नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. खून का बदला खून. सख्या भावाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी सख्या भावाने वाट बघितली आणि संधी मिळताच सराईत गुन्हेगार असणारा शार्प शूटर भागप्पा हरिजन याला गोळी घालून कुऱ्हाडीचे घाव घालत त्याचा शेवट केलाय. जेवण करून शतपावली करणारा गँगस्टर एका क्षणात रक्ताच्या थारोळ्यात पडला. पाहुयात नेमकं काय घडलं. कर्नाटकच्या विजापूरमध्ये सराईत गुन्हेगार, शार्प शूटर अशी ओळख असणाऱ्या गुंडाचा काही लोकांनी डोक्यात गोळी घालून त्याला कुऱ्हाडीचे घाव घालून जागीच संपवलाय. ही घटना मंगळवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली होती. परंतु पोलिसांनी या घटनेचा तपास करत तीन दिवसामध्येच आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. महाराष्ट्र कर्नाटकच्या सीमावर्ती भागामध्ये असणाऱ्या भीमाकाठच्या अनेक गावात भागप्पा हरिजन या सराईत गुन्हेगाराची मोठी दहशत होती. त्याची मोठी गँग होती. तर खंडणी, लुटमारी, खून, बलात्कार सारख्या अनेक घटना याच गँगच्या माध्यमातून केले जात होते. त्यामुळे भागप्पा हा मोठा गँगस्टर बनला होता. पण गुन्हेगारी विश्वामध्ये नीती कधीच कुणाला मोठं होऊ देत नसते. त्याचा अंत करणारा निर्माण होतच असतो, हेच खरं. नेमकी भागप्पाची हत्या कुणी आणि कशासाठी केले ते आपण जाणून घेऊयात. मागील काही वर्षापूर्वी रवी मेलनकिरी आणि भागप्पा हे दोघेजण सावकारकीचा धंदा करायचे. मात्र व्यवहारातून दोघाचे भिनसले आणि रागाच्या भरात भागप्पा हरिजन याने रवीची निर्घृण हत्या केली. रवीकडे मोठी जमीन संपत्ती निर्माण झालेली होती. ही संपत्ती आपल्याच धंद्यातून रवीने उभारली असून ती संपत्ती आपल्याला परत मिळावी त्याने यासाठी रवीचा भाऊ प्रकाश उर्फ पिंट्या मिलनकिरी याला त्रास देण्यास सुरुवात केली. त्याचबरोबर रवीच्या विधवा पत्नीला देखील दमदाटी करून संपत्ती परत मागू लागला. याच गोष्टीचा राग पिंटू उर्फ प्रकाश मेलनकिरी गटगट गिळत होता. मात्र भागप्पाचा त्रास सहनशक्तीच्या पलीकडे गेला आणि नव्या गुंडाचा जन्म झाला. प्रकाश मिलनकिरी याने विजापूर सोडले आणि इंडी तालुक्यातील आगरखेडमध्ये राहू लागला आणि याच ठिकाणी त्याने अनेक मित्र निर्माण केले. याच दरम्यान त्याने दावणगिरीच्या एका मुलीशी प्रेम विवाह देखील केला आणि तिथूनच त्याने आपली गँग तयार केली. प्रकाश मिलनकिरी मागील काही दिवस झाले भागप्पाच्या वाचवर होता. तो कधी बाहेर येतो, तो कधी बाहेर जातो याची रेकी केली आणि मंगळवारी भागप्पा हरिजन हा रात्री जेवण करून शतपावली करण्यासाठी घराबाहेर पडला. त्यावेळी त्याला वाटले देखील नसेल की काळ आपली वाट पाहतोय. काही अंतरावर गेल्यावर एका रिक्षातून आलेल्या आरोपीने पहिले भागप्पाच्या डोक्यात गोळी झाडली आणि शार्प शूटर असणारा भागप्पा एका गोळीतच जमिनीवर कोसळला. दुसऱ्या क्षणाला त्याच्यावर कुऱ्हाडीने एका मागे एक असे घाव घालण्यात आले. मोठा गँगस्टर देखील एका क्षणात रक्ताच्या थारोळ्यात पडला.
यामध्ये विजापूर पोलिसांनी तीन दिवसात तपास करून चार आरोपींना अटक केली आहे, ज्यामध्ये प्रकाश मिलनखेरी हा प्रमुख सूत्रधार असल्याचे निश्चित झाले. हा खून केवळ भावाच्या खुनाचा बदला घेण्यासाठी झाल्याचं पोलीस सूत्राकडून सांगण्यात येत आहे.